मित्रांनो, तुम्हाला swing trading करायची आणि स्विंग ट्रेडिंगसाठी चांगले stock तुम्हाला सर्च करता येत नाही, तर ह्याच प्रॉब्लेमचं सोल्युशन मी आपल्या या व्हिडिओमध्ये आणले. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या मराठी मनी दुनियेमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, तुम्हाला इथे एक स्कॅनर दिसतंय. सर्वात पहिले दोन गोष्टी समजून घ्यायच्या आहे. स्कॅनरची गरज का असते की आपल्याला stock आयडेंटिफाय करून देणं की ह्या स्टॉकमध्ये काहीतरी विशेष मोमेंटम होण्याची संभावना आहे आणि त्या मोमेंटमला आपण पुढे प्राईज ॲक्शननुसार त्यामध्ये आपला ट्रेड बनवायचा आहे. ह्या दोन्ही सेपरेट गोष्टी. stock आयडेंटिफाय करून दिल्यानंतर आपल्याला चार्टवर जाऊन त्यामधली price action पण समजून घ्यायची. सेकंड गोष्ट, स्कॅनरने फायदा काय मित्रांनो आपल्याला, की आपल्याकडे 4 ते 5 हजार stock आहे. आता त्याच्यापैकी कोणते stock मोमेंटम करतील हे कसं काय माहिती पडणार आहे, त्यासाठी आपण स्कॅनर यूज करतो. आणि stock selection म्हणून एक प्लेलिस्ट आहे मित्रांनो आपल्या चॅनलवर, तिच्यात आहे ना वेगवेगळे स्कॅनर, वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जी, वेगवेगळ्या गोष्टी आपण ऑलरेडी सांगितल्या. ती प्लेलिस्टही पाहिली तर तिच्यामधनंही तुम्हाला मिरेकल असं स्कॅनर हे पाहायला मिळतील वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जीनुसार. आता एवढे सर्व स्कॅनर आहे तर सर्व यूज करायचे नाही, तुमच्या ट्रेडिंग स्टाईलनुसार तुम्हाला कोणतं सूट होतं त्यापैकी 3-4 तुम्ही सिलेक्ट करायचे आणि त्यानुसारच तुम्ही त्यामध्ये ट्रेड इनिशिएट करायचे. आजचं स्कॅनर का आपण निवडलेलं आहे आणि याच्यामध्ये असं काय विशेष आहे मित्रांनो, स्कॅनरचं नाव ते कसं पाहायचं ते सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. फक्त आजचं स्कॅनर आपण का निवडलं, तुम्ही इथे पाहू शकता long build up. Long buildup म्हणजे काय, सर्वात पहिले लक्षात ठेवायचं आहे, एखाद्या स्टॉकमध्ये नवीन पैसा ॲड होतोय, नवीन पोझिशन इथे बनवल्या जात आहे. लॉंग म्हणजे काय, तो बुलिश stock आहे, तिच्यामध्ये लॉंग वरती जाण्यासाठी पोझिशन ॲड होत आहे, याला आपण long build up म्हणतो मित्रांनो. म्हणजे नवीन पोझिशन, नवीन पैसा यामध्ये इन्क्लूड येतोय. आता नवीन पैसा कधी ह्या प्राइस पॉईंटला येतोय तर तो पैसा काही लगेच 1-2 रुपये प्रॉफिट झाल्यावर निघणार आहे का? नाही मित्रांनो. तो पैसा आलेला आहे ना तर तो कमीत कमी 2 ते 3, 4, 5% जेव्हा stock मोमेंटम करेल त्यानंतर तो निघेल. आता यामध्ये पण दोन गोष्टी, कोण पैसा इन्व्हेस्टमेंट करतंय त्यानुसारही त्याचा परफॉर्मन्स होणार आहे. तर नवीन पैसा जेव्हा एखाद्या स्टॉकमध्ये येतो ना तर तो ग्रो करायचे सर्वात जास्ती चान्सेस असतात. मग यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे stock आपण इंट्राडेला पण पाहू शकतो मित्रांनो आणि स्विंग ट्रेडिंगलाही पाहू शकतो. इंट्राडेमध्ये खूप छान प्रॉफिट कधी तुम्हाला मिळालं तर तुम्ही याला कंटिन्यू करू शकता, अन्यथा वन डे टाईम फ्रेमवर पण तुम्ही स्विंग ट्रेडिंगसाठी याला आयडेंटिफाय करू शकता. मी खास करून स्विंग ट्रेडिंगसाठी तुम्हाला सांगेल मित्रांनो, कारण स्विंग ट्रेडिंगमध्ये याचा रिझल्ट खूप तुम्हाला छान इथे पाहायला मिळणार आहे. तर पहिला stock मित्रांनो आपल्याला MRF पाहायला मिळतोय. आता इथे तुम्ही कधी पाहिलं, स्टॉकचं नाव आहे, त्याची करंट प्राईज आहे, त्या दिवशी मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्या दिवसाची त्याची करंट प्राईज आहे.
त्यानंतर त्याच्यामध्ये बिल्डअप किती प्रमाणात झाले, म्हणजे चेंजेस काय प्रमाणात झालेलं आहे ते पर्सेंटेज दिलेले आहे आणि OIमध्ये काय चेंजेस झालेला आहे तेही आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. एक बेसिक इथे इन्फॉर्मेशन आपल्याला दिसते आणि इथे भरपूर असे stock आपल्याला पाहायला मिळत आहेत. जवळपास आपण इथे ना 25 stock पाहू शकतो. इथे तुम्ही खाली पहा, सेकंड पेजवर गेलो तर. मग आता एवढे stock कधी आपल्याला इथे पाहायला मिळत आहे मित्रांनो, तर मग हिच्यापैकी आपल्याला stock इथून काढून आपल्याला हे चार्टवर जाऊन पाहिजे की कोणत्या stock ने कशा प्रकारे परफॉर्मन्स केले आणि आपण आपल्या पोझिशन कुठे ॲड करू शकतोय. सगळे stock आपल्याला वॉच लिस्टला ॲड करायचे नाही, आपण पहिले जाऊन चार्टवर पाहिजे आणि चार्टमध्ये जिथे price action आपल्याला छान पाहायला मिळते की इथून एक ट्रेड इनिशिएट होऊ शकतो, त्या stock ला आपल्याला आपल्या वॉच लिस्टमध्ये ॲड करायचं आहे. आपलं काम काय इझी झालं आहे मित्रांनो की 4-4,500 स्टॉकपैकी आपल्याला फक्त 25 stock आहे की तिथे नव्याने पैसा आज ॲड झालेला आहे. नव्याने पैसा ॲड झालेला आहे तर याच्यामध्ये मोमेंटम येण्याची शक्यता आहे, कारण तुम्हाला माहिती मार्केट केव्हा मुवमेंट करणार तेव्हा त्यामध्ये पैशाचा फ्लो वाढणार आहे. मग stock केव्हा मोमेंटम करणार आहे, स्टॉकमध्ये जेव्हा पैशाचा फ्लो वाढणार आहे, तर इथे आपल्याला हा फ्लो वाढताना दिसतोय मित्रांनो. आता आपण याच्यामधले तर सर्व stock पाहू शकत नाही, आपण रँडमली stock पाहूयात मित्रांनो इथे, आणि आपण इथे कुठे पोझिशन बनवू शकतो त्यावर डिस्कशन करूया. आता इथे अजून एक स्कॅनरचं इझी काय मित्रांनो, याच्या पुढे तुम्हाला आहे ना स्टॉकच्या नावापुढे ना बार दिसत आहे, त्या बारवर कधी तुम्ही क्लिक केलं आणि तुम्ही कधी पाहिलं मित्रांनो तर तुम्हाला इथे खाली व्हॉल्यूम पण दिसतो आणि वेगवेगळ्या अशा तुम्हाला इथे टाइम फ्रेम पण दिसत आहे की 5 मिनिटाची, 15 मिनिटाची, 1 तासाची, 1 डेची. इथल्या इथे तुम्हाला शॉर्टकट टाइम फ्रेममध्ये तुम्ही पाहू शकतात की आपण कशा प्रकारे याला यूज करू शकतो. 5 मिनिटामध्ये पाहिलं तर तुम्हाला एक रॅली आजच्या दिवशी आलेली दिसते, 15 मिनिटामध्ये पण सिमिलर आहे, हवरलीमध्ये पण आहे. पण डेचा कधी चार्ट पाहिला, डेचा का म्हणतो मी, हवरली किंवा डेवर जायचं आपल्याला, कारण आपण swing trading करतो इथे. तर आपल्याला इथे दिसतंय की नेक्स्ट डे रजिस्टन्स आहे त्याला तो इथे क्रॉस करतोय, म्हणजे हवरली आणि डेच्या टाइम फ्रेमवर इथे आपल्याला हा stock खूप छान पाहायला मिळतोय. त्यानंतर आपण पुढचा ABP पाहणार आहोत. ABP मध्ये पण आपल्याला सिमिलर असं पाहायला मिळतंय. कधी तुम्ही वन डेचा चार्ट फ्रेम पाहिले मित्रांनो तर इथे काइंड ऑफ W pattern तुम्हाला बनताना दिसतंय वन डेच्या याच्यावर आणि रजिस्टरच्या इथे आलेला. ह्या प्रकारे तुम्हाला अनालिसिस करायचं आहे. आता चार्ट रिडिंगवर इन डिटेल व्हिडिओ आहे मित्रांनो आपल्याकडे, तुम्हाला माहिती आहे price action, नो बकवास वगैरे, तिच्यात सांगितलेलं आहे कशा प्रकारे तुमची एंट्री राहणार आहे, कशा प्रकारे तुम्ही एक्झिट करू शकतात. तर तेच तेच परत परत तुम्हाला सांगण्यात काही लॉजिक नाही आहे, त्यामुळे मी काही याच्या इन डिटेल जात नाही. पण तुम्हाला इथल्या इथेच पाहायला मिळतोय, म्हणजे तुमचा टाईम किती सेव्ह होतोय मित्रांनो. आणि हे जे मी तुम्हाला यूज करून दाखवतो हे टोटली इथे फ्रीमध्ये.
याचे कोणतेही चार्जेस इथे नाही आहे मित्रांनो, तुम्हाला फक्त लॉग इन करायचं आहे. आता इथेही तुम्ही पाहू शकता मी लुपिन लावलेला आहे. लुपिन हवरली आणि डेवर मला एकदम छान दिसतोय. डेलीमध्ये तो अप मोडमध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. अजून यापेक्षा इझी काय लागतंय? आता एवढे मला stock पाहायला कितीचा टाइम लागणार आहे मित्रांनो, किती इझिली मी पाहू शकतो. पहा, हा पण stock डेली चार्टवर पूर्णपणे साईडवेज आहे. मला माहिती बॉक्स पॅटर्न किती परफेक्ट वर्क करतं. काढायचं बॉक्स पॅटर्न ब्रेक झालं हायर व्हॅल्यूमने, संपला विषय. तुम्ही ट्रेड बनवू शकता, भरपूर आहे. आता आपण सिप्ला पाहू. सिप्लाला पाहिलं तर सिप्लामध्ये मला दिसतंय, मी फक्त हवरली आणि डेलीच्या चार्टवरच डिस्कशन करतोय. हवरलीमध्ये सुद्धा अप मोड दिसतोय. डेलीमध्ये कधी पाहिलं तर 4 कॅन्डल इथे, म्हणजे मागचे 4 दिवसापासून तो stock बुलिश आहे आणि त्याचा रिसंट रजिस्टन्सच्या आसपास आलेला आहे. जसं त्याचं रेजिस्टन्स इथे ब्रेक होताना दिसेल तर इथून आपल्याला एक मोमेंटम पाहायला मिळेल. भरपूर जणांना कंप्लेंट असते की मोमेंटम झाल्यानंतर स्किनर दाखवतात. तुमच्या समोर मी इथे हे लावलेले stock आणि ती इथे पाहतोय मार्केट चालू नाही आहे. हे मला उद्यासाठी मी आयडेंटिफाय करायचं ठरवलं तरी मी इथे आयडेंटिफाय करू शकतो. सिमिलर आहे हा पण stock, तुम्ही पाहू शकता की तो वन डेच्या चार्ट पॅटर्नवर त्याच्या रजिस्टन्स जवळ आहे. रजिस्टन्सला ब्रेक होऊ द्यायचा एवढं आहे, कारण ब्रेकआउट झालं तर मोमेंटम अजून येईल आणि ह्या ब्रेकआउटच्या इथे पैसा ॲड होतोय मित्रांनो. इथे हे पैसे ॲड होत आहे तर मोमेंटम येण्याची शक्यता आहे. इथे वरती तुम्हाला स्टॉकचं नाव पण पाहायला मिळतं, सर्व इथे डिटेल आपल्याला दिसतंय. हवरलीमध्ये डब्ल्यू पॅटर्न बनताना दिसतंय आणि वन डेमध्ये सुद्धा तो अप मोडमध्ये थोडासा त्याने डीप घेतलेला आहे. ब्रेकआउट होऊ द्यायचं आहे, जास्त आपल्याला घाई करायची नाहीये. तुमच्या समोर पहा किती सिम्पल वेने मी इथे stock आयडेंटिफाय केले आणि त्याला अनालाइज सुद्धा केलं. आता मित्रांनो हे कोणतं स्कॅनर आहे मित्रांनो, इंट्राडे स्किनर म्हणून एक स्कॅनर आहे. त्याला तुम्ही गुगलला जाऊन सर्च करा आणि सर्च केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या प्रकारचं एक पेज, welcome page open होईल. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला long build up दिसतंय, तिच्यावर तुम्ही कधी व्ह्यूवर क्लिक केलं मित्रांनो, या प्रकारे आपण जे stock पाहिले ते झालेले आहे. जिथे जास्ती चेंजेस झालेले ते stock ॲटोमॅटिकली वरती आले, त्याच्यामुळे तुम्ही वरचेच कधी पाहिले तर ते पण या प्रकारात पाहायला मिळतील. यामध्ये अजून भरपूर स्किनर आहे मित्रांनो, त्याला आपण वेगवेगळ्या गोष्टीसाठी यूज करू शकतो. कधी तुम्हाला याच्या संदर्भात जाणून घ्यायची इच्छा असेल तर कमेंट नक्की करा मित्रांनो. कमेंट करायचा आहे नेक्स्ट पार्ट म्हणून, आणि कधी तुमच्या कमेंट जास्ती आल्या तर मी याचा पुढचा भाग बनवेल आणि वेगवेगळ्या स्किनरला आपण कशा प्रकारे यूज करू शकतो ते मी तुम्हाला सांगेल. व्हिडिओ आवडत असला, नवीन नॉलेज कधी आवडते तुम्हाला तर नक्की चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा मित्रांनो. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.